बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal शिवसैनिकांना आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. आज ज्यावेळेस मी कुणाल कामराच्या आई वडिलांच्या त्या समन्सची बातमी ऐकली आणि त्याच्याच खालोखाल मी लगेचच त्याच्या प्रेक्षकांनाही समन्स बजावल्याची बातमी ऐकली, मन सुन्न झालं. मी विचार करतोय, आज आम्ही बोलतोय युट्यूबच्या माध्यमातून बोलतोय, कारण मेनस्ट्रीम मीडिया तुमच्या बातम्या घेतात पण ते लावत नाहीत. त्याचा अर्थ सांगतो तुम्हाला, पाकिटांचं वजन जड असतं, पैशाचं वजन, आणि आमचे खिसे ढिले आहेत, आमच्या खिशात बाराणे मिळतील. जेवढं तुमचं पाकिट तेवढी तुमची बातमी लागते. लक्षात घ्या, म्हणजे मीडियावरच्या बातम्यांचं सुद्धा तुम्हाला मी सांगतो, तुमच्या खिशात पैसा किती त्याच्यावर तुमच्या बातम्या लागतात. मी सर्वच मीडियांवर हे म्हणणार नाही, आहेत काही हाताच्या बोट बोटावर मोजणे आहेत का काही मीडिया आहेत ज्या अजूनही म्हणजे निष्पक्ष म्हणता येतील, निष्कलंक म्हणता येतील, निष्कलंक पत्रकारिता करतात. पण आजही कित्येक मीडिया आहेत ज्या बिकाऊ झालेल्या आहेत, बिकाऊ. पाकिटांचं वजन त्याच्यावर बातम्या. म्हणजे तुम्हाला आता विचार करा, ह्यांनी त्याच्या आईला, त्याच्या प्रेक्षकांना समन्स पाठवले, अरे कुठल्या दर्जाची ही हुकुमशाही तुम्ही घेऊन येताय, कुठला दर्जा, म्हणजे काय ऐकावं त्या प्रेक्षकांनी, काय ऐकावं त्यांनी, काय घालावं त्यांनी, काय खावं त्यांनी, काय बोलावं. म्हणजे एखाद्या सगळ्याच गोष्टींवर जर बंधनं आणली असतील तर ह्याला तुम्ही लोकशाही म्हणाल, आणि ह्याला जर तुम्ही लोकशाही म्हणत असाल ना तर असा दुरून दंडवत घालतो तुमच्या लोकशाहीला, या असल्या लोकशाहीला. आम्हाला नक्षलवादी म्हटलं जातं, आम्ही अर्बन नक्षलवादी. म्हणजे ह्यांच्या विरोधात बोलणं ब्रिटिशांच्या काळातही हेच होतं. ब्रिटिशांच्या विरोधात जो बोलेल, जो कृत्य करेल तो देशद्रोही, द्रो देश विघातक शक्ती, नक्षलवादी नाही म्हणतात ना, पण त्यांच्या भाषेतला तो आतंकवादी असेल ब्रिटिशांचा. हे तेच प्रकरण प्रकरण चालू आहे आज. त्याच्या प्रेक्षकांना तुम्ही जर अशा प्रकारची, म्हणजे मला मला कधी कधी विचार येतो, जर त्याचा व्हिडिओ दीड कोटी लोकांनी युट्यूबवर पाहिला असेल, दोन कोटी लोकांनी युट्यूबवर पाहिला असेल, तर युट्यूबवरच्या दोन दोन कोट लोकांना सुद्धा तुम्ही ते समन्स पाठवणार का? त्यांना सुद्धा बोलावून घ्या. दोन दोन कोटी लोकांना तुम्ही घाला जेलमध्ये. बरं, ज्यांनी ज्यांनी पैसे पाठवले त्यांची पण चौकशी करा, त्यांच्या मागे ईडी सीबीआय लावा. याच सगळ्या कामांसाठी आपण आपल्या संस्थांना पगारी ठेवत असतो. विचार करा. म्हणजे मी तुम्हाला तो एबीपी माझाचा एक व्हिडिओ दाखवेल, ज्या व्हिडिओमध्ये आता एबीपी माझाच्या त्या अँकरला तो रुपीजचा आणि डॉलरचा सिम्बॉल किती कळतो मला माहीत नाही, पण रुपीज दहा हजार असताना त्यांनी डॉलर दहा हजार वाचले. डॉलर दहा हजारचा अर्थ कळतो का? गुणिले पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये होतात ते, कारण तेवढी भाव वाढून ठेवलेली आहे आपल्या साहेबांनी.
डॉलर दहा हजार, ते ते ठीक आहे, त्यांच्याकडून काही ते चूक भूलून झालं असेल असो, तो विषय नाही. पण त्या संबंध व्हिडिओला म्हणजे कुणाल कामराच्या व्हिडिओला जे काही व्ह्यू पडले त्या दिवशी दीड दोन तीन चार कोटी, खरं तर त्याचे व्ह्यू तितके नव्हते, पण ह्या लोकांनी जी काही तोडफोड केली त्यानंतर ते व्ह्यू वाढलेले आहेत. जरा एकदा हा एबीपी माझाचा हा व्हिडिओ पहा, त्यानंतर पुढे मी माझं विश्लेषण करतो.
चाळीस रुपयांपासनं ते सदतीस हजारांपर्यंतच्या देणग्या लोकांनी त्याला दिल्या आहेत. ही सगळी रक्कम कोट्यावधींच्या घरात गेली आहे आणि देणग्यांचा ओघ अजूनही सुरूच आहे. कुणाल कामराला नेत्यांवरती टीका करण्यासाठी परदेशातनं पैसा मिळतो असा आरोप शिवसेना आमदार आणि नेत्यांनी केला होता. माजी खासदार संजय निरुपम यांनी तर कामराला चार कोटी रुपये घेतल्याचा आरोप केलाय. कामराला देणगी देणाऱ्यांमध्ये अमेरिकेतल्या फोर्ड फाउंडेशनचाही समावेश आहे. या फोर्ड फाउंडेशनवरती देशविरोधी संघटनांना निधी देण्याचा आरोप आहे. आपले प्रतिनिधी शिशुपाल कदम आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. शिशुपाल, हा जो आरोप केला जातोय की कामराला युट्यूबच्या माध्यमातून डोनेशन दिलं जात आहे आणि त्याला कुठेतरी देशाच्या बाहेरनं देणग्या दिल्या जात आहेत, तर याचा नक्की अर्थ काय आहे, याची पार्श्वभूमी काय आहे आणि अर्थातच याचा राजकीय संदर्भ काय आहे?
आधी सुरुवातीला पूर्वी मी ह्या ज्या त्याला देणग्या मिळा मिळाल्या त्याच्याविषयी सांगेन की कुठलाही युट्यूबर जो असतो त्याचं इन्कम सोर्स हे सर्वसाधारणपणे त्याला येणाऱ्या जाहिरातीतून असतं. पण कुणाल कामराचं आपण जर बेसिक व्ह्युअर्स आणि फॅन क्लब बघितला तर त्याच्या कुठल्याही व्हिडिओला दहा लाखाच्या खाली काही व्ह्यूज नाही आहेत. आत्ता जो त्याने जो वादग्रस्त व्हिडिओ आपण ज्याची कथित वादग्रस्त व्हिडिओ ज्याची आपण चर्चा करतोय त्याचे त्याने चार वेगवेगळे फॉर्मॅट मध्ये तो एक्सपोर्ट केला, त्याचा व्हिडिओ तो पब्लिश केलेला आहे त्याच्या अकाउंटवरनं, युट्यूबवरनं.
हम्म
तर त्याचा जो मेन व्हिडिओ आहे जो तो बेसिक सगळ्यात पहिले व्हायरल झाला होता त्याच्यावर जवळपास सव्वा दोन करोड व्ह्यूज आहेत. आणि हे व्ह्यूज फक्त भारतातले नाही आहेत तर हे देशात जगातल्या कानाकोपऱ्यात नाहीत.
हम्म
आणि जसं सुरुवातीला तू सांगितलंस की त्याला जगभरात देणगी आल्यात, तर आपल्याकडे त्या त्याच्या स्वतःच्या अकाउंटवर डोनेशन फॉर्मवरनं लोकांनी केलेल्या देणग्यांचे बेसिक आकडे जरी बघितले तरी ते अगदी चाळीस रुपयापासून दहा हजार डॉलर्स पर्यंत आहेत. आणि दहा हजार डॉलर्सच्या बेसिक भारतीय करन्सी मध्ये आपण ट्राय केलं तरी ती काही लाखांमध्ये अमाऊंट होते.
हम्म हम्म
आणि जसं निरुपमांनी आरोप केला होता तो आरोप चार दिवसापूर्वी होता. पहिल्या चार दिवसामध्ये या व्हिडिओला जवळपास चार कोटी परदेशी डोनेशन आल्याचा त्यांचा दावा होता. दावा खरा की खोटा हा जरी पडताळून पाहण्याचा भाग असला तरी एकूण त्याच्या अकाउंटवर येणारे फक्त डोनेशनची अमाऊंट पाहिली तर दुसरी कुठलीही कमेंट नाही. त्याच्या युट्यूबच्या त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरी आपण फक्त जाऊन बघितलं तरी तिकडे फक्त रुपयांमध्ये नाही तर युरोजमध्ये, डॉलर्समध्ये, वेगवेगळ्या देशाच्या परकीय चलनांमध्ये आलेलं डोनेशन आहे. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की कुणाल कामराने हा व्हिडिओ टाकून आज दहाच दिवस होत आले जवळपास, आणि दहा दिवसामध्ये त्याने कमीत कमी आपण असं एक राऊंड फिगर जरी नाही सांगितली, जवळपास जाणारा जरी आकडा सांगितला तरी तो काही कोटींच्या घरामध्ये नक्कीच गेला असणार आहे.
हम्म हम्म हम्म.
कुणाल कामराच्या त्या दिवशीच्या व्हिडिओला जवळपास जवळपास आठ ते दहा कोट इतकी देणगी आलेली आहे. आठ ते दहा कोट, जे विदेशी असेल, देशी असेल. आणि विदेशी देणगी याचा अर्थ याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे परदेशातल्या लोकांनी दिली असं नाही, परदेशात स्थित भारतीय, ज्याला आपण एन आर आय म्हणतो, अनिवासी भारतीय असं म्हणतो, त्यांच्याकडनं ह्या देणग्या आलेल्या आहेत. देणग्या म्हणजे काय? युट्यूबच्या मार्फत ज्या देणग्या येतात, युट्यूबवर एक ऑप्शन आहे, तुम्ही पाहिला असाल युट्यूबवर, जिथे तुमचं कमेंट्स, शेअर असे हे जे ऑप्शन्स असतात, त्याच्या बाजूला एक रुपयाचं चिन्ह किंवा डॉलरचं चिन्हाचं तुम्हाला एक ऑप्शन तिथे दिसेल. त्याला जर तुम्ही दाबला तर तुमच्या युपीआय I डीद्वारे तुम्ही थेट तुम्हाला जे आवडते वक्ते असतात, जे साहित्यिक असतील, लेखक असतील, जे तुम्हाला कोणी आवडत असतील, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही मिनिमम चाळीस, जास्तीत जास्त पण मला वाटतं काही काही अमाऊंट आहे, जास्तीची अमाऊंट मला माहिती आहे, पण कमीत कमी चाळीस रुपयांपासून ते आहे, तुम्ही चाळीस रुपये त्यांना डोनेट करू शकता. काहींनी चाळीस केले असतील, काहींनी चाळीस हजार केले असतील, पण हे डोनेट करणारे, एक लक्षात घ्या, हे डोनेट करणारे सरळ मार्गाने डोनेट करत होते. हा कुठलाही कॅशचा म्हणजे इथे कुठेही ब्लॅक असं काहीच नव्हतं, सरळ काही व्हाईट, थेट त्याच्या बँक खात्यात, बँक खात्यात गेलं म्हणजे त्याच्या पॅन नंबरला लागलं, पॅन नंबरला लागलं म्हणजे ते सारे इन्कम, ते सारे डोनेशन्स कायद्याप्रमाणे किंवा इन्कम टॅक्सच्या तरतुदींप्रमाणे जितकं काही त्याला <clears throat> जितकं काही त्याला टॅक्स लागायचा असेल तो टॅक्स लागेल, तो टॅक्स तो भरेल. त्यानंतर युट्यूब त्यांचं काही पर्सेंटेज असेल तो कापून घेईल, जे काही असेल ते, पण त्याला या सगळ्या गोष्टी रीतसर उघडपणे दाखवाव्या लागतील आणि त्या दिसतायत त्या गोष्टी. या सगळ्यामध्ये कुठेही ब्लॅक नाही. जो ब्लॅक प्रकार तुम्ही इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या नावाखाली केला, तुम्ही पीएम केअर फंडच्या नावाखाली केलात, आजही स्टेट बँक ऑफ इंडिया उत्तरच देते, हे बॉन्ड नेमके कुणी दिले, कुणी कुणाला किती विकले आणि हे कुठून पैसे आले. गोमांसाच्या कंपन्यांनी कुठल्या पार्ट्यांना ते डोनेशन दिले आपण सर्वांनी पाहिले. जे गो मांस, गो हत्या करणाऱ्या कंपन्यांनी कुठल्या पार्ट्यांना डोनेशन दिले आपण सर्वांनी पाहिले. आणि आज जवळपास म्हणजे पंधरा सोळा हजार कोट कोटी रुपयांचा तो कोटी रुपयांचा पंधरा सोळा हजार कोटी रुपयांचा घोटाळा जो हा इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचा घोटाळा आहे, पीएम केअर तर भलताच वेगळा घोटाळा, ह्याचा हिशोब न देणारे आज ह्या कुणाल कामराच्या आठ दहा कोटी रुपयांचा आठ दहा कोटी रुपयांचा हिशोब मागत आहेत. हा पैसा कुठून आला, कुणी दिला? आणि याच्यात माध्यम सुद्धा आपापल्या भूमिका निभावतायत बरं का. माध्यम सुद्धा प्रश्न विचारतायत, हा पैसा कुठून आला, कसा आला, कुणी दिला. माध्यम ज्यावेळेस अशी प्रश्न विचारतात त्या माध्यमांना हा प्रश्न विचारला पण कोणी पैसा देते की नाही हाच एक मोठा प्रश्न, कारण त्यांचे पण खाते खरं तर खोलून पाहावीत. मी तुम्हाला काही आणखी महत्वाची गोष्ट सांगतो. खरं तर मी लोकांच्या काही कमेंट्स घेतल्या होत्या, त्या व्हिडिओच्या खालच्या काही कमेंट्स घेतल्या होत्या, पण ठीक आहे, त्या कमेंट्स काही मी इथे वाचत बसत नाही. पण लोक म्हणतात आम्ही काही ठाकरेंचे समर्थक नाही, काही आम्ही त्यांचे हितचिंतक नाही किंवा शिवसैनिक नाही, पण आम्ही हा जो झाला गेला प्रकार आहे, हा जो काही प्रकार घडवला गेला महाराष्ट्रामध्ये, म्हणजे जसं त्याचा तो स्टुडिओ तोडला, त्याच्या स्टुडिओला म्हणजे तो जुना व्हिडिओ पण तुमची रेकॉर्डिंग आता त्यांनी पाहिली नाही, आता जाऊन अरे कल ही तो मैंने देखा, अभी अभी दो घंटे पहिले शूटिंग हुई, किधर गया, आपण ते सर्व त्याशी ऐकलं.
लोकांना हा प्रकार विशेषतः आवडला नाही. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात जो प्रकार केलाय तोही लोकांना आवडलेला नाही. आता एवढा पैसा ज्यावेळेस लोक स्वतःहून स्ववर्गणीतून ज्यावेळेस जमा करतात त्यावेळेस जनमानसामध्ये काय चित्र आहे, लोकांचा कौल नेमका काय आहे हे तुम्हाला कळालं असेल. या महाराष्ट्रामध्ये नाही तर सबंध देशभरातून सगळ्यात सांगायला अभिमानाची गोष्ट वाटते, या सगळ्यामध्ये नव्वद टक्के ही मराठी जनता आहे हे डोनेशन करणारी. ही नव्वद टक्के मराठी जनता चाळीस रुपयांपासून डोनेशन देते. याचा अर्थ याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्या विद्रोहाला, या सगळ्या बंडाला, या सगळ्या गद्दारीला मराठी माणसाने कायम नाकारलेला आहे आणि जो ह्याच्या विरोधात बोलतोय त्याला ते आर्थिकदृष्ट्या सक्षम यासाठी करतायत, कारण भविष्यामध्ये कायदेशीर बाबींमध्ये कायदेशीर घडामोडी ज्यावेळेस घडतील त्यावेळेस हा पैसा त्याच्या कामाला येईल. चांगले वकील घेऊन ह्या अशा केसेस लढता येतील, त्यासाठी हा पैसा त्याला दिला गेलेला आहे. त्याच्या कार्याचं कौतुक केलं गेलं आहे. त्याला एक तुम्ही एक पावती म्हणू शकता त्याची, त्याच्या कार्याची ही पावती दिलेली आहे, सर्वसामान्यांनी दिलेली आहे. तेहतीस कोटी माफ करा तेहतीस देशांनी दखल घेतली म्हणे. आपण आठवलं होतं ते मागचे, मी एक कमेंट्स घेतो तरी पण एका एका व्यक्तीची कमेंट्स आहे, नाव घेत नाही. तेहतीस देशांनी दखल घेतली होती यांच्या त्या बंडाची वगैरे म्हणे. तेहतीस देशांनी त्यावेळेस दखल घेतली की नाही, नाही घेतली हा एक वेगळा विषय, पण सहासष्ट देशांनी यावेळेस दखल मात्र नक्की घेतली, कारण एवढ्या देशातून त्या करन्सीमध्ये पैसा आला, वेगवेगळ्या देशांच्या करन्सीतून त्याला पैसा आला. सहासष्ट देशांनी दखल घेतली. या अद्भुतपूर्व या व्हिडिओची, बरं तुम्हाला मगाशी मी सांगतो सांगता एक विषय अर्धवट राहिला, पंचेचाळीस मिनिटांचा तो व्हिडिओ आहे, हा काही दोन तीन मिनिटांचा व्हिडिओ नाहीये जो फक्त ते ठाण्याच्या रिक्षेच्या गाण्यावर तर इतकाच व्हिडिओ नव्हता, हा पंचेचाळीस मिनिटांचा व्हिडिओ होता. आणि या व्हिडिओमध्ये अनंत अंबानी असतील, नरेंद्र मोदी असतील किंवा आणखी कोणी कॅरेक्टर रंगवले, त्या सगळ्यांचा समाचार, ते तानाशहाचं गाणं वगैरे आणि ह्या अंबानीच्या पोराची तर फारच त्याच्यात उतरवलेली आहे. पण अंबानी कुटुंबाकडनं किंवा भारतीय जनता पक्षाकडनं या व्हिडिओला कुठेही तशा प्रकारचं ट्रोलिंग ट्रोलिंग म्हणा किंवा तशा प्रकारची तोडफोड वगैरे काही करण्यात आलं नाही. झोंबलं ते कुठे, झोंबलं ते इथे, असं चुभलं, काय म्हणतात ते, चुपताय चुपताय ओ चुपताय ओ शब्द चुपताय. जर शब्द एवढा चुभत असेल तर कर्मांचं काय, कर्मांचं काय? कर्म फार महत्वाचे आहेत. म्हणजे खरं तर जोपर्यंत ही तोडफोड होत नव्हती तोपर्यंत ह्या व्हिडिओला मला वाटतं तीस चाळीस पन्नास साठ हजारांपर्यंत व्ह्यू होते, जास्तीत जास्त एक लाखापर्यंत व्ह्यू होते. जसा हा व्हिडिओ व्हायरल झाला, म्हणजे तोडफोड व्हायरल झाली, त्यानंतर या व्हिडिओचे व्ह्यू जवळपास दोन कोटी लोकांच्या वर गेले. आता हे दोन कोटी लोकांनी पाहिलं, यांनी हजार लोकांना शेअर केलं, लाखो लोकांनी ते पाहिलं, त्यांनी पुढे शेअर केलं. जगभर हा कुणाल कामरा नाही प्रसिद्ध झाला, जगभर यांचा नेता प्रसिद्ध झाला.
आणि त्या गाण्यासकट, गाण्यातल्या शब्दांसकट यांचा नेता प्रसिद्ध झाला. बरं मला सांगा ना, मला सांगा, कुणाल कामराने त्या सबंध पंचेचाळीस मिनिटांच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे माझ्या तरी तसं काही ऐकिवात आलं नाही, त्या सबंध पंचेचाळीस मिनिटांच्या व्हिडिओमध्ये कुठेतरी मला पैसे डोनेट करा किंवा माझ्या खात्यावर एवढी एवढी रक्कम पाठवा असं काही म्हटलंय का? तर नाही. लोकांनी स्वतःहून ज्यावेळेस लोकांना कळालं ह्या माणसाने विद्रोही बोलण्याचं ते धाडस केलेलं आहे आणि त्या धाडसाचं बक्षीस म्हणून त्याचा स्टुडिओ तुटलेला आहे, ज्यावेळेस लोकांनी हे पाहिलं लोकांचा मदतीचा ओघ सुरू झाला. त्याच्या भविष्यातल्या कायदेशीर त्या बाबींसाठी असेल, कायदेशीर गोष्टींच्या गोष्टींच्या पूर्ततेसाठी असेल, त्या पुन्हा स्टुडिओच्या रिनोव्हेशनसाठी असेल, त्याला काही दंड ठोठावला गेला असेल त्या दंडासाठी असेल, या सर्वांसाठी एक रक्कम त्याला लागेल, यासाठी लोकांनी हा सारा पैसा दिलेला आहे. तर त्याच्या ह्या पैशाला देशद्रोही, देशविघातक शक्तींकडून आलेला पैसा, मला खरं तर नवल वाटतं आपण खरंच भविष्यात, मला जास्त दूर नाही तो दिवस, जास्तीत जास्त पाच ते दहा वर्ष, या दहा वर्षांनंतर आपण हुकुमशाहीमध्ये पदार्पण केलेलं असणार आहे. हे सगळे प्रकार अतिशय भयानक आहेत. बरं, ह्या सगळ्याची प्रसिद्धी स्वतः हे तोडफोड करणाऱ्यांनीच करून घेतलेली आहे. म्हणजे नरेंद्र मोदींना किंवा त्या अनंत अंबानीला खरं तर फसवण्याचं काम ह्याच तोडफोड करणाऱ्यांनी केलेलं आहे. कारण ह्या गाण्यापायी हे दोघ ह्या दोघांचा सुद्धा तो व्हिडिओ लोकांनी जाऊन जाऊन पाहिला. हे गाणं सगळ्यात शेवटी, पण सुरुवातीचे तानाशाह वगैरे ही गाणी सुद्धा लोकांनी जाऊन त्याची मजा घेतलेली आहे, आस्वाद म्हणता येईल, आस्वाद घेतलेला आहे. काही का असे ना, एवढे बारा तेरा मिलियनचे व्ह्यूज त्या गाण्याला मिळाले, त्या व्हिडिओला मिळाले. या सगळ्या लोकांना जर भविष्यात तुम्हाला तुमच्या डोक्यात जर आलं आम्ही समन्स पाठवतोय तर नवल वाटायला नको, कारण आपण त्या दिशेने जातोय, त्या दिशेने प्रवास आपण दौडत दौडत करतोय हुकुमशाहीच्या दिशेने. आणि संपवले जाणार, बोलणारे संपवले जाणार, विरोध विद्रोही बोलणारे संपवले जाणार. विद्रोहीचा मी तुम्हाला अर्थ सांगतो, ह्या सत्तांच्या, मदमस्त सत्तांच्या विरोधात बोलणारे, त्यांच्या नीतींच्या विरोधात बोलणारे, यांना विद्रोही बोल बोल बोलणं असं म्हणतात. आपण विद्रोही साहित्य देखील पाहिलेलं आहे, विद्रोही विद्रोही साहित्य संमेलनं सुद्धा आपण पाहिलेली आहेत. अनेक गोष्टी आहेत, त्याबद्दल मी कधी वेगळ्या विषयात, वेगळ्या व्हिडिओत एकदा बोलेल ह्या विषयाबद्दल. पण तुम्ही कितीही चित्रपट काढा खरं तर, पण ह्या कुणाल कामराने त्याच्या दीड दोन मिनिटाच्या त्या गाण्याने तुमच्या अख्ख्या ज्या आतापर्यंत काढलेल्या चित्रपटांना सुद्धा हरताळ फासलेला आहे. अख्खा खेळ करून टाकला त्या सगळ्या चित्रपटांचा या कुणाल कामराच्या गाण्याने. तुम्ही कितीही प्रयत्न करा, म्हणजे दीड दोन कोट लोक आणि विशेष त्यात नव्वद टक्के जवळपास नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त महाराष्ट्रातून लाईक ठोकणारे लाईक. हा विचार करायला हवा. जे काही असेल या कुणाल कामराला आपला बिनशर्त पाठिंबा आहे, बिनशर्त. आजही त्यांनी मला वाटतं ट्विट टाकलंय की जिथे मी राहत नाही तिथे माझ्या घरी पाठवून, अशा ठिकाणी पाठवून हे प्रशासन आपल्या रिसोर्सेसचा म्हणजे रिसोर्सेस फुकट घालवतंय, ते मनुष्यबळाचा फुकट अपव्यय करतंय, अशा प्रकारे त्याने आज एक ट्विट टाकलं. म्हणजे हा हा जो माणूस आहे ना, हा इतका निडर माणूस आहे, हा नाही विचार करत आहे की काय घडेल माझ्या बाबतीत, हा नाही विचार करत. आणि ठीक आहे कुणाल कामराजी, मी तुम्हाला एकच सांगतो, हेही दिवस जातील. सरकार आज इकडची असतात, सरकार उद्या तिकडची येतील, बरोबर. आज तुम्ही कलाकारांना ह्याच्यात खेचलात, कलाकार आपापल्या पद्धतीने विडंबनात्मक बोलतील, व्यंगात्मक बोलतील, कार्टून मध्ये कार्टून प्रमाणे बोलतील, विद्रोही बोलतील, तुमच्याही बाजूने बोलतील, तुमच्याही विरोधात बोलतील, पण त्या कलाकारांना हे अशा प्रकारे त्या बघा ना, त्या कंगना रनौतचा म्हणजे याला एवढा आलेला पैसा मी पाहतोय, त्या कंगना रनौतचे गेले अर्धा चित्रपट एकत्र जरी घेतले तरी एवढा पैसा त्याच्यापेक्षा जास्त पैसा याला आला. तेही लोकांनी तीस चाळीस रुपये काढून वर्गणी काढून त्याला पैसा दिलेला आहे. मला खरं तर लोकांच्या ह्या भूमिकेचं स्वागत करायचं, पण एक गोष्ट मात्र इथे आवर्जून सांगायची, ज्यावेळेस मतदान येतं, मतदान तुम्ही पाहिलं असाल कित्येक चांगले उमेदवार, होतकरू उमेदवार, त्यांना फक्त त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये उतरण्यासाठी जो बेसिक पैसा लागतो तो सुद्धा नसतो, पण होतकरू असतात ते शुद्ध चारित्र्याचे, शुद्ध मनाचे, शुद्ध कर्माचे, हातांचे असतात ते. पण त्यांना उतरण्यासाठी जो बेसिक त्या अगदी त्याचं डिपॉझिट भरण्या इतपत किंवा त्या प्रचारामध्ये ते साहित्य बनवण्यासाठी ते सिम्बॉल वगैरे असतात, निशाण्या त्याची ती हे प्लकार्ड्स बनवण्यासाठी वगैरे जो खर्च लागतो किंवा ते पॅम्पलेट्स वाटण्यासाठी घरोघरी आपलं विजन पोहोचवण्यासाठी जो खर्च लागतो, सोशल मीडिया मॅनेज करण्यासाठी लागतो, गाड्यांना पेट्रोल टाकावं लागतं, त्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसा नसतो. अख्ख्या अख्ख्या मतदारसंघामध्ये फिरणं इतकं सोपं नसतं, अख्खं घरदार जरी विकलं तरी तो पैसा येणार नाही, अशी परिस्थिती असते. पण उमेदवार होतकरू असतो, त्याच्या त्याची निष्ठा असते त्याच्यामध्ये, त्याच्या कामामध्ये, पण त्याला नाही लढतायत. त्यावेळेस अशाही वेळेस आपण अशा उमेदवारांच्याही पाठीशी उभं राहायला हवं. ज्यावेळेस आपल्याला जाणवेल हा असा एक एक्स वाय झेड कोणीही उमेदवार असेल त्याच्या पाठीशी आर्थिक दृष्ट्या उभं राहणं गरजेचं आहे, कारण याच्यातूनच एक परिवर्तन घडणार आहे. हाच उमेदवार भविष्यात या देशाला चांगली दिशा दाखवू शकतो आणि याच्यातूनच नवं नेतृत्व घडू शकतं, देशाचा विकास. नाहीतर हीच आहे ती टघे, हीच टघ्यांची ही मांदियाळी आपल्याला पाहायची, कायम पाहायची. बघा ना, मी तुम्हाला एक तो राहुल कणाल नावाचा एक ह्यांचा नेता दाखवतो, कशा प्रकारे हा राहुल कणाल कशा प्रकारे मागे सिक्युरिटी घेऊन फिरतोय, म्हणजे एक, एक पोलीस प्रशासनातला सिक्युरिटी घेऊन फिरणं म्हणजे हा तुमच्या माझ्या पैशाचा अपव्यय नाही का? एकदा पहा ना जरा.
कानूनी प्रक्रिया का एक सहभाग करने आए थे. हमें यहाँ पे हाजिरी देनी होती है जो मंडे और थर्सडे को होती है. उसके कारण हम हमारा पूरा यहाँ पे युवा सेना जो ग्रुप है वो आता है, अपनी हाजिरी देता है. बाकी रह गई जहाँ तक उनके उनको रिलीफ की बात है तो मैं हर कोर्ट का आदर करता हूँ. उन्हें जो रिलीफ दिया गया है वो मेरे ख्याल से सात तारीख तक है. उसके बाद में उन्हें जरूर कानून की तरह, जैसे हम कानून के सामने गए, उनको भी कानून के सामने आना होगा और मुंबई में शिवसेना स्टाइल से उनका स्वागत होगा.
या असल्या माणसांना आपल्याला आता संरक्षण द्यावं लागतं, तेही म्हणजे चोचले म्हणता येतील याला, चोचले. याला कुणापासून भीती आहे? चेहरा पहा ना जरा, चेहरा कुणापासून भीती आहे याला माहित नाही, पण ह्याच्याबरोबर एक सिक्युरिटी गार्ड आहे. हा तुमच्या माझ्या टॅक्सच्या पैशातनं हा सिक्युरिटी गार्ड, म्हणजे उद्या कोणी उठतंय सिक्युरिटी घेऊन फिरतंय, कोणी उठतंय. तुमच्या माझ्या सिक्युरिटीचं काय? काहीच नाही. आपली सिक्युरिटी राम भरोसे, भगवान भरोसे. हे असलं असले प्रकार आहेत. त्या कुणाल कामराची सिक्युरिटी काय माहित नाही. खुल्यामध्ये थ्रेट, खुल्यामध्ये धमक्या त्या कुणाल कामराला. आम्ही शिवसेना स्टाईल, तर शिवसेनेचं नाव बदनाम करू नका हो, शिवसेनेचं नाव बदनाम करू नका, समजलात? तुमची काय ती शिंदे गटाची स्टाईल असेल ती वगैरे बघा, जोपर्यंत कमळीचा आशीर्वाद आहे तोपर्यंत तुमच्या गटाची स्टाईल बघा, पण ते शिवसेनेचं नाव वगैरे बदनाम करू नका. असं मी जास्त काही या विषयात बोलत नाही, पण वाटतं कुठेतरी बदल व्हावा, ह्या सगळ्यामध्ये बदल व्हावा. आपण पंधराशे पंधराशे रुपयांना भुलून भुरळून जाऊ नका. पोट तिडकीने आम्ही सांगायचा प्रयत्न करतो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात मला माहित नाही, पण आम्ही पोट तिडकीने सांगायचा प्रयत्न करतो. आज आमची पिढी आहे, आम्ही बोलतोय, आमची एक विशिष्ट आठ दहा पंधरा वीस जण असतील जास्तीत जास्त ते बोलतायत. एक काळ असा येईल ही सुद्धा माणसं संपत जातील, ही माणसं हाताच्या बोटावर मोजणे इतकी राहतील फक्त, बोलणारा सुद्धा शिल्लक राहणार नाही. मग काय कराल? त्यामुळे वेळ असताना सगळ्या ह्या गोष्टींचा विचार करा. इतकंच सांगतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.